उल्हासनगर महानगरपालिका सातत्याने उल्हासनगर शहरामध्ये जे कुठले कार्यक्रम असतात किंवा सण असतील त्यावेळेस शाळेतील किंवा कॉलेजातील मुलांना आणि विद्यार्थ्यांना आणून शपथ घेतात की झाडे जगवा, झाडे वाचवा. परंतु याच उल्हासनगर शहरातील अनेक ठिकाणी ही झाडे तोडली जात असताना वेगळा कायदा न आणता आता एक नवीन कायदा किंवा एक नवीन नोटीस देखील पाठवली जात आहे की तुम्ही झाडं तोडा, एका झाडाच्या पाठीमागे पंचवीस हजार रुपये द्या आणि तुम्ही झाडं तोडा. असं जर असेल तर उल्हासनगर शहरामधील संपूर्ण शहरातील जे काही झाडं असतील सगळी तोडली जाणार आहेत. सन्माननीय आयुक्त मनीषा आवाळेजी, आपण या शहरामध्ये वाळवंटच घेऊ आणू इच्छित आहेत का? कारण की बॅरक नंबर पाचशे बेचाळीस येथे झाडं तोडली जात आहे, तिथे त्यांना परमिशन देण्यासाठी एक नोटीस दिलेली आहे ज्यामध्ये त्या- सांगितलेलं आहे की पंचवीस हजार रुपये भरा आणि झाडं तोडा आणि येणाऱ्या सात वर्षामध्ये त्या बद्दल झाडं लावा तुम्ही. हा काय प्रकार आहे? नक्की जर असं होत असेल तर या उल्हासनगर शहरामधील एकही झाड वाचणार नाही. पर्यावरण बचाव असं सातत्याने ढोल वाजवणारी ही महानगरपालिका आणि त्यांचे अधिकारी नक्की करत काय आहेत? कारण की जर असंच होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर शहरामधील एकही झाड वाचणार नाही. कारण की या उल्हासनगर शहरामध्ये अनेक जे भूमाफिया आहेत हे सातत्याने झाड तोडत आहेत, परंतु यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. जमीन हडपणे करण्यासाठी आणि त्यासोबतच त्या जमिनीवरती बेकायदा बांधकाम करून ते विकली जात आहेत. असे सर्रासपणे सगळीकडे चालत असताना जर आता नवीन प्रकार हा जर येत असेल की तुम्ही झाडं तोडा, पंचवीस हजार रुपये भरा आणि झाडं तोडा, असं जर होत असेल तर या शहराची वाट लागण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. सन्माननीय आयुक्त मनीषा आवाळेजी, आपण या उल्हासनगर महानगरपालिका पालिकेला जो प्रथम क्रमांक आणून दिलेला आहे, या प्रथम क्रमांक आणून दिल्यानंतर त्यांचं सगळीकडून वर्ष कौतुकांचा वर्षाव होत होता. उल्हासनगरमधील नागरिकच नव्हे तर पत्रकारांनी देखील तुमचं कौतुक केलं होतं. परंतु जर असं होत असेल तर येणारा काळ हा भयंकर काळ होणार आहे. त्यामुळे आता तरी तुम्ही हे झाडे तोडण्यासाठी जो उद्योग चालू आहे तो त्याच्यावरती कारवाई करावी, या या शहराला वाचवावे. आणि आयुक्त मॅडम, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक दोन येथील बॅरेक नंबर पाचशे बेचाळीस इथे एक झाड तोडीचे प्रकरण जे सध्या सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक झाडं देखील तिथे तोडली जाणार आहेत. महत्वाची बाब ही आहे की तो जो प्रभाग आहे त्या नगरसेवकाच्या ऑफिसच्या जवळच आहे, सोबतच महानगरपालिकेचे आरोग्य सफाईचे जे का- जे कार्यालय आहे ते जवळच आहे. अशातच याबद्दलची माहिती का दिली जात नाही याबद्दल देखील आपण प्रश्न विचारू शकता.